राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वपूर्ण बातम्या आहेत, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका, कारण तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी डेडलाईन, प्रहार जनशक्तीचे नेते बच्चू कडू यांचा सरकारला 2 ऑक्टोबरचा अल्टिमेट. मंत्री उदय सामंत, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आश्वासनानंतर अन्नत्याग आंदोलनाला स्थगिती देण्यात आली. शेतकरी कर्जमाफीसह दिव्यांग आणि इतर घटकांच्या मागण्यांसाठी गेले 7 दिवस अन्नत्याग आंदोलनाला बसलेल्या प्रहार जनशक्तीचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी सरकारच्या लेखी आश्वासनानंतर शनिवारी आपले आंदोलन स्थगित केले. पण आंदोलन स्थगित करत असताना त्यांनी सरकारला अल्टिमेट सुद्धा दिलेला आहे. येत्या 2 ऑक्टोबरपर्यंत सरकारने जर शेतकरी कर्जमाफीसह इतर मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर आम्ही मंत्रालयामध्ये घुसून आंदोलन करू, अशा प्रकारचा इशारा बच्चू कडू यांनी यावेळी दिला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी दिव्यांग आक्रमक झाले. ST बस खाली झोपून रोखली वाहतूक. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देत मागण्या मान्य न झाल्यास महाराष्ट्र पेटेल अशा प्रकारचा इशारा सुद्धा त्यांनी यावेळी दिला. द्राक्षांवरील आपत्तीला प्लॅस्टिक कव्हरचा आधार. राष्ट्रीय कृषी विकास योजना शेतकऱ्यांना मिळणार 2,40,000 रुपयांचे अनुदान. बोनससाठी आला निधी, 1.5 लाख शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. 6 महिन्यांपासून होती प्रतीक्षा. बुधवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात होणार. गोंदिया, भंडारा हे दोन्ही जिल्हे धान उत्पादक असून यावरती शेतकऱ्यांचे आर्थिक गणित अवलंबून असते. त्यामुळे शेतकऱ्यांना बोनसची रक्कम लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी याकरता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन मागणी केली होती. त्यानंतर बोनससाठी निधी उपलब्ध करून देत त्यांनी दिलेला शब्द पाडला. त्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळालेला आहे. फळपीक विम्यामध्ये यंदा जिओ टॅगिंग हे सक्तीचे असणार आहे. मुदतवाढीसाठी केंद्राला प्रस्ताव सुद्धा सादर करण्यात आलेला आहे. यामुळे गैरप्रकार रोखले जाणार. मंचर परिसरामध्ये जोरदार पावसामुळे उन्हाळी बाजरी पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. उन्हाळी बाजरी पिकाला यावर्षी पावसाचा चांगला तडाखा बसला. सततच्या पावसाने बाजरीच्या कणसांना मोड आलेले असून बाजरी काळी पडल्यामुळे शेतकरी आता चिंताग्रस्त झालेले आहे. चौकशीसाठी उच्चस्तरीय समिती स्थापन. मृतांचा आकडा 270 वरती. मलबा हटवताना पुन्हा एक मृतदेह सापडला. समिती ही 3 महिन्यांमध्ये देणार अहवाल. शिक्षक ऑनलाईन बदली प्रक्रियेमध्ये 931 अर्ज प्राप्त झालेले असून 17 अर्ज नामंजूर झालेले आहे. तालुका तपासणी समितीकडून कागदपत्रे व प्रमाणपत्राची काटेकोर तपासणी सुरू आहे. वादळी पावसाने उधळली नागपुरी परिसरातील जनजीवनाची घडी. नुकसानग्रस्तांना मदतीची प्रतीक्षा. सर्कलमध्ये बहुतांश गावांना वादळाचा बसला फटका. हरित महाराष्ट्रासाठी 10 कोटी झाडांचे रोपण ऑगस्टपर्यंत मोहीम पूर्ण करणार. विभागनिहाय उद्दिष्ट निश्चित.
राज्यात पावसाचा पुन्हा जोर वाढला. वीज पडून 9 जणांचा मृत्यू झाला असून 7 जण भासले. ठाणे, कल्याण, भिवंडी परिसराला सुद्धा झोडपले. राजापुरामध्ये मंदिरात पाणी साचले असून पावसाचा आज रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मान्सूनच्या प्रवासामध्ये प्रगती नसली तरी राज्याच्या बहुतांश भागामध्ये विशेषतः मध्य महाराष्ट्र आणि कोकण पट्ट्यामध्ये काही ठिकाणी मात्र तो कोसळत आहे. पावसाचा हा ट्रेंड असाच सुरू राहणार आहे. त्यामुळे हवामान खात्याने रविवारी रत्नागिरीला तर सोमवारी सिंधुदुर्गसाठी रेड अलर्ट जारी केलेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर कोकणामधील उर्वरित जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला असून मुंबईला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे मुंबई वगळता उर्वरित जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज कायम असणार आहे. तांदळी दिग्रस खुर्द मार्गावरती 4 नीलगाई मृतावस्थेमध्ये आढळल्या. मृत्यूचे नेमके कारण अद्याप गुलदस्त्यामध्ये आहे. वन विभागाचे होते दुर्लक्ष. मे महिन्यामधील मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा, संत्रा पिकाला बसला फटका. यंदा मृगबहारच नाही, शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या. पावसामुळे पिकांना ताण मिळाला नाही. गतवर्षीच्या तुलनेमध्ये बुलढाणा जिल्ह्यात सरासरी 58.6 मिलीमीटर पाऊस कमी असून आतापर्यंत जिल्ह्यामध्ये 23.1 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. रेशीम शेतीला बळ. खामगाव जिल्ह्यामध्ये 1.18 टन रेशीम कोशांचे उत्पादन. महारेशीम अभियानावरती भर, रोजगार निर्मितीचा मार्ग. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेमधील धान्याची कोंडोली परिसरामध्ये खुलेआम होते विक्री. वादळी वाऱ्याने शेडनेट उद्ध्वस्त झालेले असून पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्या. व्याड येथील शेतकऱ्यांचे तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. शेतकऱ्यांची थट्टा, 30 तासांमध्ये भरा विमा. सरकारकडून 8 फळपिकांना विमा योजना. संत्रा, पेरू, लिंबू आणि द्राक्षेचा विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ सुरू. पाऊस सरींसोबत नव्या पीक हंगामाचे आदिवासी शेतकऱ्यांनी केले स्वागत. भात बीज प्रक्रिया, युरिया वापराविषयी मार्गदर्शन. बोलाचाच भात. मराठवाड्यामधील जलसंधारणाचे 116 प्रकल्प रद्द करण्यात आले. मराठवाडा पाणीदार बनवण्याच्या नुसता घोषणाच करण्यात आल्या. सरकारचे 315 कोटी रुपये वाचणार. नुकसानीच्या पंचनाम्याची गती वाढवण्यासाठी ड्रोनचा वापर करा, शेतकऱ्यांची कृषी तसेच महसूल विभागाकडे मागणी. जवळा बाजार परिसरामध्ये वादळी वाऱ्यामध्ये सोलर पॅनलचे नुकसान, भरपाईची होते मागणी. शेतकरी अनुदान घोटाळ्यामधील दोषी अधिकाऱ्यांवरती होणार कारवाई. पालकमंत्री पंकजा मुंडे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न. यंदा मकाला पहिली पसंती, कपाशी तिसऱ्या क्रमांकावरती. टेंभुर्णी परिसरामध्ये लगबग सुरू. मृगातच पेरणी होणार असल्याने बळीराजा सुकावला. मंठा तालुक्यामध्ये 67,926 हेक्टरवरती खरीप पेरणी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भाव नसला तरी सुद्धा 28,000 हेक्टरवरती सोयाबीन तर 35,475 हेक्टरवरती पांढऱ्या सोन्याची होणार लागवड. अंबड तालुक्यामध्ये 10.41% क्षेत्रावरती होणार पेरणी. पोषक हवामान आणि समाधानकारक पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये उत्साह साजरा.
शेतीपूरक अन्न प्रक्रिया उद्योग सुरू करा, 35% अनुदान मिळून प्रगती साधा, सर्वाधिक उत्पन्नाच्या पिकांसाठी प्रक्रिया उद्योग. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन नुकसानग्रस्तांना मदतीचा निर्णय, पालकमंत्री अतुल सावे यांचे पाहणीनंतर आश्वासन. खरीप पेरणीच्या तोंडावरती डीएपीचा तुटवडा, शेतकरी झाले हवालदिल, 19,836 टन नोंदवली होती मागणी, एक बॅगही उपलब्ध नाही झाली. पेरणीसाठी शेतकऱ्यांच्या नजरा आता लागल्या आकाशाकडे, मशागतीचे कामे पूर्ण, प्रतीक्षा पावसाची. पळसगाव परिसरामध्ये शेतकऱ्यांवरती घोंगावते दुबार पेरणीचे संकट, पावसाने मारली दडी, शेतकऱ्यांमध्ये वाढली चिंता, बा पावसा आता सतावू नको. धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनसची प्रतीक्षा, आश्वासन निवडणुकीपुरते, 6 महिन्यानंतर सुद्धा बँक खाते रिकामेच. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 39 खरेदी केंद्रावरती उन्हाळी धान खरेदी सुरू. खाजगी बाजारपेठेमध्ये धानाचे भाव पडले, शासकीय धान केंद्रावरती वाढली आवक, 11 लाख क्विंटल धान खरेदीचे उद्दिष्ट, 30 जूनपर्यंत सुरू राहणार खरेदी. मुदतवाढ आता 30 जूनपर्यंत करा eKYC, 2.5 lakh लाभार्थी शिल्लक, अन्यथा रेशन होणार बंद. निराधाराचे मानधन कुठे अडले, 6 महिन्यांपासून प्रतीक्षा कायम, श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी त्रस्त. घ्या पुन्हा तारीख पे तारीख, हवामान खात्याचा अंदाज आहे की अफवांचे भंडार. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी समोर येत आहे. आता PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20 जून रोजी जमा होणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यांनी लवकरात लवकर आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्या. रोहना जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज ठरला फोल, खरीपामध्ये शेतकऱ्यांची वाढली चिंता, धूळ पेरणीलाही सुरुवात. सरकारने सरसकट कर्जमाफीची घोषणा करावी, रणजित कांबळे यांची मागणी, समिती स्थापन करण्याचे नाटक नको. महागाव परिसरामध्ये 30,000 शेतकरी अतिवृष्टी अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये, पेरणीसाठी तरी होईल मदत. गोकुळमध्ये गेम झाली असं चंद्रकांत दादांनी कानामध्ये सांगताच फडणवीसांची यंत्रणा कामाला लागली. गोकुळच्या सत्ता संघर्षामधील इनसाइड स्टोरी, मुंबईतच झाले नाविद यांचे नाव निश्चित करून दाखवला महायुतीचा अध्यक्ष. राजापूर तालुक्यामध्ये पावसाचा कहर, सर्वत्र दानादान, ग्रामीण भागामध्ये अनेक ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरले, झाड पडून रस्ते बंद, पुलांची दुर्दशा. लात मारीन तिथे पाणी काढण्याची हिंमत फक्त माझ्यामध्ये आहे असे अजित पवार म्हटले. 5 वर्ष मी चेअरमन, कारखान्याला सोन्याचे दिवस आणणार. पुढील 5 वर्षामध्ये माळेगावचा राज्यामधील पहिल्या 5 कारखान्यांमध्ये समावेश करून उच्चांकी ऊसाला दर देण्याचा निर्धार. वादळासह पावसाने केले होत्याचे न होते, शेतकऱ्यांचे अश्रू थांबेनात. गिरणा परिसराला निसर्गाचा मोठा तडाखा, शासकीय पंचनामे सुरू, पण मदत कधी मिळणार? मृग बरसातीची प्रतीक्षा. साक्री तालुक्यामध्ये गतवर्षीच्या तुलनेमध्ये 30% पेरणी कमी होणार. गतवर्षी जुलै अखेर 80% पेरण्या तर यंदा 50% होण्याचा अंदाज. दमदार पावसाची शेतकऱ्यांकडून होते प्रतीक्षा.
वादळासह पावसामुळे 200 घरांचे नुकसान, 100 झाडे उन्मळून पडली. म्हसावद परिसराला बसला सर्वाधिक फटका. पंचनामे सुरूच, वीज पुरवठा 24 तासांपासून ठप्पच. प्रहार संघटनेने जाळला महसूल मंत्र्यांचा पुतळा. राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध. डोणगावामध्ये पेरणीच्या कामाला सुरुवात. कापूस, तूर, मका, सोयाबीन, भुईमुगाला मिळते पसंती. 100 मिलीमीटर पाऊस पडल्यावरतीच पेरणी करा. घनसावंगी तालुका कृषी विभागाच्या वतीने तालुक्यातील शेतकऱ्यांना करण्यात आले आवाहन. सिल्लोड परिसरामध्ये नुकसानीचे पंचनामे करा. आमदार सत्तार मृतांच्या जखमींच्या कुटुंबियांना तातडीने शासकीय मदतीसाठी निर्देश देण्यात आले. विमान दुर्घटनेतील 11 मृतदेहांची ओळख डीएनएमुळे पटली. उर्वरित मृतदेहांची ओळख पटवण्यासाठी डीएनए चाचणी युद्धपातळीवरती. फॉरेन्सिक प्रयोगशाळेतील अहोरात्र काम सुरू. नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला असून 2 दिवसांमध्ये शहरात 43 तर जिल्ह्यामध्ये 68 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. पॉस मशीन अपडेट करताच डेटा गायब झाला. केवायसी प्रक्रिया पुन्हा करावी लागणार. रेशन दुकानदारांपुढे नवीन संकट. शेतकऱ्यांच्या पसंतीची खते बियाणे गायब झालेली असून सर्वच दुकानदार म्हणतात जे आहे तेच घ्या. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी इस्लामपुरामध्ये बंदला प्रतिसाद. आंदोलन स्थगित करण्यात आलेले असून कार्यकर्त्यांकडून फटाक्यांची आतिषबाजी. लासलगाव परिसरामध्ये बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांची होते गर्दी. दमदार पावसामुळे पेरणीची लगबग सुरू. कृषी विभागाची सतर्कता आवश्यक. कर्जाची रक्कम गोठवा, नवे पीक कर्ज द्या. स्वाभिमानीचे अध्यक्ष राजू शेट्टी यांची सरकारकडे मागणी. कन्नड तालुक्यामध्ये 196 वीज ग्राहकांना सौर ऊर्जेचा मिळाला लाभ. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना, शिल्लक वीज विकण्याची संधी. देशामध्येच मिळणार आता परदेशी शिक्षण. राज्यामध्ये आणखी नवीन 5 जागतिक विद्यापीठ. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. आजरा तालुक्यामध्ये भात तसेच भुईमुंग पेरणीची धांदल. मुसळधार पावसानंतर उघडीपनंतर शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. पेरणीसाठी शासनाच्या बियाण्यांची प्रतीक्षा. महाडीबीटी पोर्टलवरती बियाण्यांची मागणी, अर्जाचा गोंधळ, बळीराजा चिंतातूर. घरकुलांची मोफत वाळू बंद, बांधकाम ठप्प, नैसर्गिक कृत्रिम आणि पांढरी वाळू देण्याची आर्त मागणी. दीर्घकाळ बंद बँक खाती होणार सुरू. आरबीआयने व्हिडिओ केवायसी दिली परवानगी. महा ऑनलाईन पोर्टल सेवेचा खेळखंडोबा. शैक्षणिक व इतर ऑनलाईन प्रमाणपत्र वितरित सेवा ठप्प. विद्यार्थी तसेच पालक चिंतेमध्ये. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे वेतन 25 ते 30% वाढणार. 8वा वेतन आयोग लागू झाल्यास वेतनामध्ये होणार मोठा बदल. कोल्हापूरला आजपासून 4 दिवस ऑरेंज अलर्ट जारी. शहरामध्ये दिवसभर अधूनमधून हलक्या सरी कोसळल्या. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.